हॅलो मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत volcano pizza.
त्यासाठी मैदा घेतलाय मी दोन वाटी. हे झाला दोन वाटी पे मैदा. यात थोडं मीठ टाकूया. मिठाने ना जाळ्या येतात. हे इष्ट आहे, हे मी दहा मिनिटं भिजू घातलं होतं. बघा कसं फुललंय.
आता आपण हे ह्याच्यामध्ये टाकणार का?
हा, हे याच्यामध्ये टाकून मळून घेणार.
पाणी टाकायची गरज नाही का दुसरं?
नाही नाही, लागलं तर टाकू शकतो आपण पाणी.
म्हणजे जर गरज वाटली तर पाणी ऍड करू शकतो, नाहीतर मग
हो, ह्यातच मळून घेणार. आणि मळल्यानंतर याला एक तास ना आपण ठेवून देणार.
म्हणजे त्याच्यामध्ये ते चांगलं मुरायला.
हो, हम्म, पीठ मळून घेतलं आपण. आता त्याला चांगलं हे करून घेऊया, असं हे करून घेऊया, प्रेस करून घेऊया. थोडं मैदा टाकूया. कसे तार तुटतात चांगले चार पाच मिनिटं ना याला असं करून घेऊया. झालं आपलं मळून. याला असं करून घेऊया घोळून चांगलं.
ह्याचा एक गोल बनवायचा असा.
आणि तेल लावायचं भांड्याला आणि हे पिठाला पण तेल लावून ठेवून द्यायचं एक तास. झाकून ठेवून देणार आहे आपण. आणि गरम ठिकाणी ठेवायचं, गरम ठिकाणी ठेवून द्यायचं. गॅसच्या बाजूला गरम असतं ना, तिथे ठेवलं तरी चालेल.
एक तास झालं आपलं पीठ ठेवून. हे बघा, पीठ असं फुगलंय. यातली हवा आहे ना ती घालवायची सगळे. हे असं मळून घ्यायचं परत एकदा. यातली हवा आहे ना सगळी बाहेर काढून टाकायची आणि याला बाजूला ठेवूया. आता आपण गॅस चालू करूया. पनीर आहे ना, पनीर परतून घेऊया आपण. पनीर आता टाकूया आपण, फ्राय करून घेऊया पनीर. काढून घेऊया आपण आता. शिमला मिरची आहे
ती पण आपण आता फ्राय करून घेऊया.
थोडीशी फ्राय करून घेऊया. छान लागण्याचं मतलब आहे, है ना. मिरची पण भाजून झाली, काढून घेऊया. तर भाजून घेऊया मका. मका असे टाकतात पण मी भाजून घेते. आता काढून घेऊया आपण. गॅसवर ठेवते मी मोठा टोप, कारण का मोठा pizza बनवणार आहे ना, आणि टोप गरम होण्यासाठी ठेवून दिलाय. झाकणार आहे झाकण. मैदा घेतलाय, आता आपण ह्याला पसरवून घेऊया. आता आपण हे त्याच्या खाली वाटी ठेवली एक छोटी. आता ह्याच्यावर ठेवणार आहे pizza. खूप सोपं आहे करायला, बघा करून तुम्ही. मी तर साधा सोपंच बनवते. त्याला असं करून घेऊया, टोचून घेऊया याला. आता टाकूया टमाटे सॉस, टाकूया मेयोनीज,
मेयोनीज टाकूया, व्हेज मेयोनीज, हे व्हेज आहे हा.
याला पसरून घेऊया चांगलं. आपण टाकूया आता मटेरियल. पहिला टाकूया कांदा, मग टाकूया मिरची, टमाटा, आता टाकूया मका, नंतर टाक आता टाकूया पनीर. चीज भरपूर टाकायचा. मध्ये पण आता थोडं चीज टाकूया. हे बघा, थोडं किसून टाकते मी. त्याच्यामध्ये टाकूया हे
All in one
all in one आहे, हे टाकूया.
pizza topping आहे, ऑल इन वन, ती टाकायची ह्याच्यामध्ये.
मी माझ्या मनाने टाकते, तुम्हाला काय टाकायचं ते टाका.
म्हणजे ह्याच्यात काही टाकू शकतो, जसं
हो, किंवा हे
मेयोनीज,
मेयोनीज टाकू शकता, थोडंसं मिक्स करू शकता याच्यामध्ये. आणि टमाटे सॉस थोडा टाकू शकता, थोडासा, जास्त नाही कारण का ते पसरतं ना. आणि ह्याच्यात टाकूया थोडं थोडं हे टाकूया.
सीझनिंग आहे, आपण सीझनिंग टाकूया थोडीशी.
ओरेंगो आहे, थोडंसं ओरेंगो पण टाकूया आपण.
थोडं थोडं टाकूया सगळं. आपण आता टोप आपला गरम झालाय, त्यात ठेवूया जाळी मध्ये ना, आणि नऊ मिनिटासाठी ना झाकून ठेवूया. त्याला आपण आतमध्ये ठेवूया. आपण याला झाकून ठेवूया नऊ मिनिटासाठी.
प्रॉपर ह्याला झाकायचं नऊ मिनिटं. नऊ मिनिटानंतर आपला pizza तयार झाला. आपला volcano pizza तयार. बघा,
आता आपण कापूया.
हे जे आपण आता काप करूया.
कटिंग करायचं पाहिजे.
कटर नाही आहे म्हणून चाकूने आपण ह्याचं हे करतोय. हा आहे आपला volcano pizza.
बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका.